नमस्कार, Maval Parisar News मध्ये आपले स्वागत. लोणावळा परिसरातील दुर्गम डोंगराळ भागात असलेल्या वेताळनगर गावात तब्बल चाळीस वर्षांनंतर वीज पुरवठा सुरू झाल्याने ग्रामस्थांच्या आनंदाला उधाण आले आहे. या गावातील पस्तीस कुटुंबियांचे स्वप्न अखेर पूर्ण झाले असून अंधारातून प्रकाशाकडे झालेल्या या प्रवासाचा साक्षीदार आज संपूर्ण गाव आहे. गेल्या चार दशकांपासून ग्रामस्थांकडून वीज पुरवठ्यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू होता. मात्र डीपीडीसी मधून अनुदान उपलब्ध न झाल्याने या कामाला वारंवार विलंब होत होता. अखेर या कामासाठी नवीन अठ्ठावन्न विद्युत वाहक पोल्सना मंजुरी मिळाली आणि प्रत्यक्ष कामाला गती मिळाली. आमदार सुनील शेळके यांनी पुढाकार घेत आवश्यक अनुदान उपलब्ध करून दिल्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला. त्यांच्या प्रयत्नांमुळेच वेताळनगरमध्ये वीज पोहोचू शकली, अशी भावना गावचे सरपंच सुनील येवले, उपसरपंच दिनेश जयगुडे, सदस्य सुभाष खोले, ज्ञानेश्वर वाघमारे, पोलीस पाटील राजेश्री विजय कचरे, सामाजिक कार्यकर्त्या रेश्मा कुश सिंह आणि ग्रामस्थांनी व्यक्त केली. वीज आल्याने शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा तसेच दैनंदिन जीवनात मोठा बदल होणार असून ग्रामस्थांनी आमदार सुनील शेळके यांचे मनपूर्वक आभार मानले आहे. वेताळनगरसाठी हा दिवस ऐतिहासिक ठरला असून विकासाच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वाचे पाऊल असल्याचे मत ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे.
नमस्ते, मी रेश्मा सिंग, अ, वेताळनगरमध्ये राहते. आमच्या इथं खरंच आता सुनील भाऊ येवलेंनी, आता सरपंचांनी आता जे स्व सुई बोलले ते खरंच आहे, कारण की आम्ही इतकं चाळीस ते पस्तीस वर्ष झाले इथं राहतोय नाही का. एवढे सरपंच वगैरे एवढे येऊन गेले, पण आमच्या इथं कोणीच कामं केली नाही आहे. आणि अ, शिवाय ह्या सु- येवले भाऊंनी पण, अ, सरपंच येवले भाऊंनी आमच्यासाठी खूप काही केलं आहे. अण्णांकडं आमचे जे आहे ते पोचवलं आहे आणि आता अण्णांकडनं पण आमच्या इथं ठराव म्हणजे झालं आहे. आता आजपासून आमच्या इथं लाईट चालू झाली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही खूप म्हणजे खूप अ, आनंदामध्ये आहे. आणि अ, काय म्हणतात, अ, अण्णा सगळ्या महिलांकडनं पण तुमच्यासाठी.
हो. सरपंच सुनील येवले. गेली पस्तीस चाळीस वर्षापासून आमच्या ग्रामपंचायत हद्दीमधील वेताळनगर हा एक प तीस पस्तीस कुटुंबांचा असलेली ही वस्ती, या ठिकाणी गेली पस्तीस चाळीस वर्ष आले लोक अंधारात होती. एवढ्या प्रगत महाराष्ट्र आणि देश होत असताना ह्या लोकांची खूप मोठी दुरवस्था होती. आम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून आल्यानंतर सातत्याने पाठपुरावा केला व डी पी डी सीमधून ह्या एरियासाठी एक स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर व सुमारे आमच्या पूर्ण ग्रामपंचायत हद्दीमध्ये अठ्ठावन्न इलेक्ट्रिकल पोलची मंजुरी करून घेतली. परंतु डी पी डी सीमध्ये फंड अवेलेबल नसल्यामुळं ह्या कामाला काही गती मिळत नव्हती. तदनंतर आपल्या मावळचे लाडके लोकप्रिय आमदार माननीय सुनीलांना शेळके यांच्याकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा केला.
त्यांनी आम्ही आम्ही ऑलरेडी जी मंजुरी आणली होती डी पी डी सीमधून, ती मंजुरी पाहता त्यांनी डी पी डी सीमध्ये फंड्सची सुविधा करून दिली व त्यांनी डी पी डी सीला फंड्स मंजूर करून दिल्यामुळे आज जो आपण संपूर्ण आमच्या ग्रामपंचायतीने मेहनत घेऊन जो या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर मंजूर करून घेतला होता व या लोकांसाठी जे लाईटसाठी जो आम्ही असं म्हणायला हरकत नाही की आम्ही जवळजवळ चार पाच वर्ष लढाच देत होतो, तर त्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे. आणि सर्व ग्रामस्थांचं व माझ्यासोबत जे सर्व सदस्य सहकारी मंडळ होतं व या ठिकाणचे ग्रामस्थही आम्ही जेव्हा जेव्हा बोलू तेव्हा तेव्हा हाक देऊन आमच्या पाठीशी उभे राहत होते. आज खऱ्या अर्थानं आमच्या ग्रामपंचायतीचा व या ग्रामस्थांच्या मागणीला यश आलं आहे व हे आज एवढी वर्ष झालं अंधारात ही कुटुंब राहत होती. विंचूकाटा, ऊन वारा, पाऊस पाणी सगळ्या अशा एकदम हालाकीच्या परिस्थितीमध्ये इथे राहत होती. आज त्यांच्यासाठी हा सोन्याचा दिवस उगवला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी महामंडळ वितरण तसेच आपले मावळचे लोकप्रिय आमदार सुनीलांना शेळके यांचे शतशः आभार मानतो व ऋण व्यक्त करतो की त्यांनी आम्ही केलेल्या पाठपुराव्याला कुठल्याही राजकीय द्वेष न देता त्यांनी आमच्या मागणीला दुजोरा देत हे काम मार्गी लावण्यास त्यांनी प्रयत्न केले. महावितरण तसेच आमचे मावळचे आमदार यांचे आम्ही ऋणी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.